आणि मला असिस्टंट इंजिनियर क्लास वन ही इरिगेशनला पोस्ट मिळाली. कुठंतरी एक मनाच्या कप्प्यामध्ये होतं की मला I A S व्हायचं होतं, ते जमलं नाही. मी शेवटी निर्णय घेतला की मी इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची एक्झाम इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये जाणार नाही आणि प्रायव्हेट सेक्टरमध्येच राहीन. दोन हजार नऊला एक कंपनी सुरू केली. नऊ ते बारा तीन वर्ष आमची कंपनी चालली, परंतु तीन वर्ष त्या कंपनीमध्ये काही विशेष प्रॉफिट झाला नाही. आम्हाला सस्टेन करणं अवघड होत होतं, आमचेच पगार त्या कंपनीमध्ये जात होते. आणि मग बाराला आम्ही ती कंपनी बंद केली. मग दोन हजार बाराला मी माझा जॉब सोडला आणि शंभर टक्के आपण सॉफ्टवेअर कंपनीच सुरू करायची हा निर्णय घेतला. माझा अचानकपणे पगार थांबला, घराचे ई एम आय देणंसुद्धा अवघड झालं आणि खूप लोकांच्या उधाऱ्या, पैशांची अडचणी आल्या, व्याजानं पैसे घेतले, असे खूप.
बरं.
पाणी हा एकमेव प्रश्न मानखटावचा नाही हेच लोक आता विसरलेले आहेत.
येस.
फक्त पाणी ह्या एका मुद्द्यावर निवडणुका लढवतात. आजचे प्रश्नच मानखटावचे वेगळे आहेत.